नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग यांच्यामार्फत या ठिकाणी एकशे एकोणतीस जागेंची या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षण सेवा, त्याचबरोबर उपसंचालक शिक्षण सेवा या ठिकाणी भरती प्रक्रिया असणार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार. त्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो पहिली पोस्ट या ठिकाणी मित्रांनो उपसंचालक व्यवसाय शिक्षण गट अ तांत्रिक वरिष्ठ महाराष्ट्र शिक्षण सेवामध्ये या ठिकाणी पदभरती होणार. एकूण सहा जागांची या ठिकाणी भरती असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत अनुसूचित जाती जमाती विजा अ भज ब भज क भज ड वि म प्र अ दोघं इम व आरक्षण राहणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण सहा जागा, त्यापैकी अनुसूचित जातीसाठी एक जा विजा अ एक, आर्थिक दुर्बल घटक एक आणि ओ बी सी एक आणि ओपनचे चार जागेची या ठिकाणी भरती बी असणार. ओपन सहा जागेची या ठिकाणी भरती बी असणार. त्याचबरोबर हा फॉर्म मित्रांनो दोन डिसेंबरपासून ते नऊ नोव्हेंबर नऊ जानेवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म बघू शकता आणि पेमेंट मित्रांनो बारा जानेवारीपर्यंत या ठिकाणी भरू. पे स्केल असणार आहे मित्रांनो, पे स्केल एकाहत्तर हजार शंभर ते एक दोन लाख अकरा चारशे दोन लाख अकरा नऊशे दरम्यान पे स्केल असणार आहे. वयोमर्यादा बेसिसमध्ये वयोमर्यादा अठरा ते पंचवीस तुम्ही अप्लाय अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कास्टसाठी अठ्ठेचाळीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एज्युकेशनच्या बेसमध्ये एज्युकेशन असणार आहे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला डिग्री इन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीमध्ये सेकंड क्लास किमान असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचा अनुभव या ठिकाणी असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी काही अपलोड करायचे या ठिकाणी तुम्ही करू. फीचा विषय फी असणार ओपनसाठी सातशे एकोणीस रुपये फी आणि कास्टसाठी मित्रांनो चारशे एकोणपन्नास रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल एड फी राहणार आहे. पुढची गोष्ट आहे मित्रांनो या ठिकाणी प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यामध्ये मित्रांनो पदभरती होणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकशे एक तेवीस जागेची या ठिकाणी एकूण भरती फी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अनुसूचित अनुसूचित जातीसाठी सतरा, अनुसूचित जमाती आठ, विजा अ चार, ब ज ब तीन, ब ज क पाच, ब ड ब ज ड तीन, वि म प्र दोन, अ दुग बारा, इ म व बावीस. त्याचबरोबर ओपनसाठी सत्तेचाळीस जागेची या ठिकाणी भरती असणार आहेत. त्याचबरोबर एक मित्रांनो तुम्हाला कास्ट हँडिकॅपसाठी सुद्धा या ठिकाणी आरक्षण राहणार. हा फॉर्म मित्रांनो वीस डिसेंबरपासून ते नऊ जानेवारी तुम्ही भरू शकता आणि चलनाद्वारे पेमेंट मित्रांनो बारा जानेवारीपर्यंत या ठिकाणी भरू शकता. पे स्केल असणार म्हणजे पे स्केल छप्पन शंभर दरम्यान एक लाख सत्तर हजार पाचशे दरम्यान असणार आहेत. वयोमर्यादा असणार मित्रांनो वयोमर्यादा अठरा ते बेचाळीस तुम्ही या ठिकाणी वर्षीपर्यंत तुम्ही आपला वयोमर्यादा बेसमध्ये वयोमर्यादा अठरा ते बेचाळीस वर्षी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याबरोबर कास्टसाठी पंचवीस वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन असणार आहेत या ठिकाणी मान्यताप्राप्त विदेशी बी टेक या ठिकाणी शैक्षणिक अर्हता जर degree in engineering or टेक्नॉलॉजीमधून या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर एक्सपिरियन्स या ठिकाणी तुमचा राहणार आहे. यामध्ये मग फॉर्मवरती या ठिकाणी डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे. फीचा विषय फी असणार आहेत ओपन ओपनसाठी चार सातशे एकोणीस रुपये फी आणि कास्टसाठी सातशे एकोणपन्नास रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो तुम्हाला एम पी एस सी मार्फत या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती पण चॅनलला सबस्क्राईब करून करा. धन्यवाद.